आज दिनांक बारा डिसेंबर रात्रीचे बारा वाजलेले होते मित्र. तीन दिवसापासून सतत फोन येत होता आणि सांगत होते की अत्यंत वाईट अवस्थेमध्ये बेघर प्रभूजी आहेत आणि त्यांचा पायसुद्धा सडलेला आहे, त्यांना चालतासुद्धा येत नाही आहे. जाग्यावरच संडास करणे आणि तिथेच राहतात आहे. फार अत्यंत परिसरामध्ये घाण करून ठेवलेली आहे. अशा अवस्थेत नंददीप फाउंडेशनची टीम त्या ठिकाणी कळंब चौकच्या बाजूला मे मस्जिदच्या जवळ आम्ही गेलो आणि त्या ठिकाणी पाहतो तर अत्यंत वाईट अवस्था त्या बाबांची होती. खरंच ज्यांना ज्यांनी फोन करून सांगितले त्यांनी खरंच सांगितले. आणि इतकी थंडी आणि या थंडीत कुडकुडत ते बाबा एका कचऱ्यामध्ये झोपलेले होते. मी आणि अभिजित त्याला त्या बाबांना गाडीमध्ये टाकलं आणि आपल्या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे घेऊन आलो. आमच्याबरोबर बरोबर प्रसादभाईसुद्धा होते. अत्यंत वाईट अवस्थेमध्ये त्या बेघर बाबांना Nandadip Foundation येथे निवारा दिला. मित्र हो, ही अवस्था फार अत्यंत वाईट अवस्था होत चाललेली आहे. जन्म देणाऱ्या बापाला सुद्धा रस्त्यावर टाकलेलं जात आहे. ही फार चिंताजनक बाब आहे. असं व्हायला नको. आपल्या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे याआधीसुद्धा त्यांना निवारा दिला होता, परंतु मुलांनी घेऊन गेला होता आणि मुलांनी सांगितलं होतं की मी माझ्या बाबांना कायमस्वरूपी सेवा स्वीकारणार आहे आणि त्यांनी लगेच त्यांना पाय सडलेला असल्यामुळं घरातून बाहेर काढलं. आपल्या Nandadip Foundation निवारा केंद्र त्यांना पोहोचताच त्यांच्यासाठी बाज टाकण्यात आली. बाज टाकून त्याच्यावर ब्लँकेट टाकले आणि ब्लँकेट टाकून त्यांना आजोबांना गाडीमधून काढून त्या ब्लँकेट त्या बाजीवर ठेवले आणि लगेच बाबांनी धन्यवादसुद्धा Nandadip Foundationचे मानले, आभार मानले. Nandadip Foundationला देणाऱ्या दात्यांनासुद्धा त्यांनी आभार मानले की मला फार अत्यंत त्रास होत होता रस्त्यावर आणि मी अत्यंत वाईट अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जीवन जगत होतो. त्या ठिकाणी शेकोटी करून दिली आणि त्या बाबांनी आनंदाने Nandadip Foundation टीमला नमस्कार केला आणि आरामात झोपले. गुड नाईट, शुभरात्री. आपण पाहत राहा Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, समर्थवाडी, नगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस, Yavatmal, nine five five two double two five zero eight zero.